डिलिव्हरीसाठी दिलेलं तब्बल बारा हजार लिटर खाद्यतेल टेम्पो चालकानं पळवल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली होती. या प्रकरणी हिललाईन पोलिसांनी टेम्पो चालकाला बेड्या ठोकत सुमारे अकरा हजार लिटर खाद्यतेल जप्त केलंय. खाद्यतेलाचा होलसेल व्यापार करणारे कमल वाघाणी यांनी खोपोलीतील कंपनीतून अकरा लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचं बारा हजार लिटर प्रिया रिफाईंड सनफ्लॉवर खाद्यतेल खरेदी केलं. या तेलाची Ambernath च्या पटेल रिटेल प्रायव्हेट लिमिटेड यांना डिलिव्हरी करायची असल्यानं खोपोलीच्या पप्पू ट्रान्सपोर्ट कंपनीच्या टेम्पोनं त्यांनी हे तेल रवाना केलं. एक लिटरच्या प्रत्येकी बारा पिशव्या असलेले एक हजार बॉक्स या टेम्पोत ठेवण्यात आले होते. मात्र चालक सोहेल खान यानं परस्पर या तेलाची अफरातफर करून नेवाळी नाका रस्त्यात टेम्पो सोडून पळ काढला. याबाबत माहिती मिळताच कमल वाघाणी यांनी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत अमीर शेख आणि अली असगर खाटीक या दोन आरोपींना बेड्या ठोकल्या, तर टेम्पो चालक सोहेल खान याचा शोध सुरू आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.